नमस्कार मित्र, आपण आज मौद्याला आलेलो आहे आणि माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांचा भव्य जनसंवाद कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या प्रसंगावर बरेचसे इथं म्हणजे सरपंच लोक सुद्धा आलेले आहेत. तर आपल्याशी जुळत आहेत सरपंच, युवा सरपंच माथनी श्यामभाऊ वाडीभस्मे, तर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सरपंच साहेब, आज जनसंवादामध्ये काय विषय धरून तुम्ही इथं आलेले आहे?
काही नाही, काही आज जनसंवाद कार्यक्रम ठेवलेला आहे मंत्री महोदयांनी. त्याच्यासाठी काही गावातल्या छोट्या मोठ्या समस्या आणि तालुक्यातल्या काही समस्या असतील, त्या समस्या आम्ही घेऊन आलेलो आहे. सर्वात मेन महत्वाचा मुद्दा, माथनी गावाला पुनर्वसन करून त्यांना स्थानिक जागेवर त्याच जागेवर पट्टे मिळण्याबाबत आणि दुसरा महामंडळाला वारंवार पत्र दिल्याच्या नंतर बी तिथं बस थांबली जात नाही, ते एक मुद्दा आहे. आणि गावामध्ये PWDच्या माध्यमातून एक रस्त्याचं बांधकाम चालू आहे. त्यांनी गावाच्या रस्त्यांपेक्षा हाईट मोठी केलेली आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये खूप समस्या तयार होईल गावात. ते एक पत्र दिलं आहे. जंगल झुडपीच्या पट्ट्याचा दिलेला आहे. आणि एक माथनी गावात टी पॉईंटवर नॅशनल हायवेला क्रॉसिंग करताना एक पुलाची आवश्यकता आहे पायदळ जाण्यासाठी मजदूर वर्गांना. मागे काही दिवसामध्ये एक लेडीज मरण पावली तिथं, ही एक समस्या आहे. आणि काही विकास कामाबद्दल मी 25-15 निधी अंतर्गत काही कामं घेऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर मध्ये मी आमदार स्थानिक निधीतून काही कामं दिले आहेत साहेबांना आणि काही कामे आता नागरी सुविधेतूनही दिली आहेत आणि काही जनसुविधेतून दिले आहेत. असे एवढ्या प्रकारचे कामं मी दिलेले आहेत आणि मला विश्वास आहे की मंत्री महोदयांनी हे माझ्या कामाकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे कामं मार्गी काढावे. आणि PWDच्या जो बांधकामाचा विषय आहे आणि माथनी गावामध्ये जे झोपडपट्टी बसलेली आहे, ते पुष्कळ 30-35 वर्षापासून झोपडपट्टी बसलेली आहे आणि त्या परिवाराला ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाण्याची सुविधा, ज्या मूलभूत सुविधा आहेत, पाण्याची सुविधा, काही इलेक्ट्रिकची सुविधा, त्या सर्व सुविधा पुरवलेल्या आहेत. त्यांच्या त्याच ठिकाणी पुनर्वसन करून त्याच ठिकाणी त्यांना पट्टे देण्यात यावे, हे माझी आग्रही मागणी आहे. पट्ट्याच्या मुद्द्यावर कोणतीही कॉम्प्रोमाइज होणार नाही. त्याच ठिकाणी त्या लोकांना पट्टे देण्यात यावे किंवा प्रधानमंत्री आवास योजनेच्या त्यांचे नावं येतात, मंजूर होतात, पण त्यांना घर बांधण्याकरिता परवानगी दिली जात नाही शासनाकडनं. ते मोठी अडचणीची बाब आहे. आणि ते कविलूच्या, मातीच्या, टिनाच्या झोपड्यामध्ये राहत असलेले लोक आहेत, त्याच्या खूपच परेशानी होत आहे त्यांना. आणि त्यांना पट्टे मालकी हक्काचे भेटले तर ते स्व खर्चाने आणि प्रधानमंत्री आवास योजनेमधून घरकुल मंजूर करून आपला कसा तरी मजबूत RCC मकान बनवतील आणि आपला ह्या करतील. मंत्री महोदयांना माझी तेच मागणी आहे. मी इथं आलेलो आहे आणि त्या समस्या आता दिलेल्या आहेत त्यांच्याकडे, ते मागण्या मान्य व्हायला पाहिजेत.
अशा विविध मागण्यांना धरून माथनीचे युवा सरपंचांशी आपण भेट घेतलेली आहे, संवाद साधलेला आहे. अजून जाणून घेऊया पुढे काय काय इथं म्हणजे कार्यक्रम या संवाद यात्रेतून होत आहे. ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत. आपल्या प्रतिक्रिया काय आहे? म्हणजे ह्या सगळे जे सरपंच साहेबांनी निवेदन केलेले आहे.
ज्या सरपंच साहेबांना जे निवेदन दिले आहे, त्या निवेदनाला आम्ही सहमती आहे, कारण की गावाच्या विकासाच्या बाबतीत भरपूर अपेक्षा मंत्री महोदयाकडून आहे. तसं आमचे सरपंच साहेबांनी दिलीच आहे. बस मी एवढंच.
अनुमोदन आहे. अशा अनेक समस्यांना धरून लोक सुद्धा आलेले आहे. काही महिला वर्ग सुद्धा जुळलेला आहे. ताई, आपल्या काय म्हणजे जनसंवादच्या
आमच्या म्हणजे शाळेविषयी आहे, शाळेच्या टप्पा वाढवण्याविषयी. आता आमची अंशतः अनुदान आहे 40%, आता 60 म्हणजे GR निघालेला आहे, परंतु अजून उपलब्ध झाला नाही आहे.
अच्छा, अजून उपलब्ध झालेला नाही.
निधी उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. गेल्या 10 वर्षापासून, 10-12 वर्ष जवळपास आम्ही नो ग्रँट बेसिसवर काम करत आहोत.
जी जी
आणि आता 20% 2020ला दिलं त्यांनी, त्यानंतर मग 40चा टप्पा दिला आणि 60चा आता ऑक्टोबरमध्ये GR काढला असून सुद्धा अजूनपर्यंत निधी काही उपलब्ध करून देण्यात आलेला नाहीये. किती दिवस मग आम्ही असं करावं बुवा? म्हणजे अतिशय दयनीय परिस्थिती आहे सर. तर हे अतिशय मोठी समस्या आहे आणि शिक्षक वर्गासाठी, शिक्षक हा समाजाचा बेस आहे, फाउंडेशन आहे आणि ही एवढी भयानक कंडिशन शिक्षकांची आहे. तर ही आमची मेजर समस्या आहे. याकडे थोडंसं गव्हर्नमेंटने आवर्जून लक्ष द्यावं अशी आमची नम्र विनंती आहे सर.
अशा बऱ्याच समस्या घेऊन लोकांनी इथं आलेले आहे आणि आणखी लोक जुळले आहे. बोरकर साहेब आमच्याशी जुळलेले आहे. बोरकर साहेब, आज जो जनसंवाद इथं साहेबांचा आयोजित आहे, महसूल मंत्री साहेबांचा, तर आपल्या काही समस्या इथं किंवा काय म्हणजे सांगू?
आमच्या समस्या आहेत. आम्ही समस्या सोडवासाठी बावनकुळे साहेबांचा हा भव्य जनसंवाद कार्यक्रम लावलेला आहे आम्ही. तर या समस्या आमच्या सुटतील आणि साहेब प्रयत्न करतील सोडवण्यासाठी, असे आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे याकरता.
अच्छा. आणि आमचे हे विश्व हिंदू परिषदेचे सुद्धा कार्यकर्ते उपस्थित झाले आहे. दादा, काय आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सांगू शकता?
काही नाही, आज बावनकुळे साहेबांनी जो जनसंवादाचा कार्यक्रम घेतला आहे, त्याच्यामध्ये सर्व नागरिकांच्या समस्याचे निराकरण हो अशी आशा ठेवतो आणि बावनकुळे साहेब ते करतीलच, कारण की त्यांच्याकडे महसूल मंत्री हा जबाबदारीचा पद आहे. त्याच्यामुळे बावनकुळे साहेबांनी आवर्जून सर्वांच्या समस्या सोडवाव्यात ही अपेक्षा ठेवतो आणि हीच अपेक्षा ठेवून सर्व तालुक्यातील जनता इथं जनता जनार्दन उपस्थित झाली आहे. आणि तुम्ही पत्रकार महोदय सुद्धा जनतेच्या समस्या उचलत असता, त्याच्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.